अ, नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. आणि अ, आता आपण आलेलो होतो प्रयागराजला. अ, नमस्कार मित्र, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अ, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show channel मित्र. आणि अ, आपण आलेलो आहोत कुंभमेळा पाहायला प्रयागराजमध्ये आणि इकडे एक छोटेसे ग- गाव आहे, तिकडे आपण आलेलो आहोत. आणि इकडे एक अ, नवीन पद्धत तुम्हाला दाखवतो. स्वागत आहे, आपण एका अ, टपरीवर थांबलेलो आहोत. बघा, वा- चुलीवर चुलीवर चहा बनवत आहेत.
खाए रहे गए नहा खाए रहे और कहा राम को का कहतीन नहीं तो राय साहब नहीं खाए,
बघा, हे नवीन प्रकार आहे बघा चहाचा. दादा चहा बनवत आहेत. आणि इकडे अ, आलू टिक्की म्हणजे आलू की सब्जी बहुत फेमस है.
समझे?
यहाँ हर चीज़ आलू बनाते हैं.
खैर वो खाए चाहे ना खाए भाई, हम तो खाए रहे तो खाए रहे ठीक ही है, मगर तब एक मतलब परिवार में एकताई नहीं बा भाई, परिवार में एकताई ही चाहे ना। बाप खाता बेटवा नहीं खाता, बेटवा बाप में एक मतलब तालमेल नहीं बा।
बघा मित्र, आपण इकडे सकाळी सकाळी चहा घेतलेला आहे.
कहे नहीं चाहता है जिंदगी में भाई, हम तो पावा खावा, समझे?
बघा, बघत असाल तुम्ही चहा कसा बनवत आहे तिकडे दादा. धन्यवाद, धन्यवाद, नमस्ते. चला मित्र, ब्लॉग आवडल्यास तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.